विद्यानिकेतन महिला महाविद्यालय, दिग्रस, जिल्हा यवतमाळ. दिग्रसकरांच्या आग्रहास्तव दिग्रस शहरात प्रथमच सोयी सुविधेसह BA, BCom, BSc करिता विद्यानिकेतन महिला महाविद्यालय दिग्रस. सत्र 2024-25 या सत्राकरिता प्रवेश देणे सुरू. BSc, BA व BComच्या पहिल्या वर्षीच्या सत्राकरिता आजच प्रवेश निश्चित करा. प्रवेशाकरिता संपर्क: विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, राधानगरी, बंगले आउट, दिग्रस. अधिक माहितीकरिता संपर्क: डॉक्टर संजय बंग, अध्यक्ष, विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, दिग्रस. मोबाईल क्रमांक 9518903191. नितीन राऊत, मोबाईल क्रमांक 9423432384. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. सट्टा बाजार, प्रसार माध्यमे व सोशल मीडियाच्या सर्वेंनी संजय देशमुखांच्या विजयावर केले शिक्कामोर्तब. यवतमाळ वाशिम लोकसभेच्या मतमोजणीची तारीख जरी 4 जून असली तरी मात्र मतमोजणीच्या आधीच सट्टा बाजार व सोशल मीडिया तसेच प्रसार माध्यमांच्या सर्वेने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजय देशमुख यांच्या विजयावर शिक्कामोर्तब केले आहे. मुंबईचा सट्टा बाजार, राष्ट्रीय स्तरावरील प्रसार माध्यमे व सोशल मीडियाचा असा एकही सर्वे नाही ज्यामध्ये संजय देशमुख यांचा पराभव होईल असे म्हटले असेल. सर्वांनी संजय देशमुख विजयी होण्याचे भाकीत केले आहे. इतकेच नव्हे तर राळेगाव पासून वाशिमपर्यंतचे राजकीय अभ्यासक यांनी सुद्धा संजय देशमुख विजयी होणार असल्याचे म्हटले आहे. संजय देशमुख यांचे विरोधक मतदानाआधी पैज लावण्यास तयार होते, परंतु आता मात्र विरोधक सुद्धा पैज लावण्यास तयार नसल्याचे चित्र सध्या दिसत आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.